हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आहे 9 मे. 9 मेचा ब्लॉग आहे. ब्लॉग खूप विशेष आहे. तर आत्ता वाजलेच 9 मेच्या संध्याकाळचे 5:30 5:45. मी शेतात आलेली होती. या शेतामध्ये माती टाकण्याचं काम चालू आहे. बहुतेक 300 ट्रिप इथे माती टाकायची आहे. या शेतात आपण मागे आम्ही पाईपलाईन केली, तो पण ब्लॉग मी चॅनलवर शेअर केलेला आहे. तर इथे ही 300 ट्रिप माती टाकायची आहे. हा पूर्ण खडक फुटलेला आहे आणि हा खडकच आहे, त्याच्यावर ही माती टाकून लेवल करत आहोत. तर माझा अवताराकडे थोडं इग्नोर करा, कारण मशीनवर बसली होती. साहेबांनी सांगितलं पाणी आणि चहा आण, मी पाणी चहा द्यायला आली होती. हे आलं आमचं ट्रॅक्टर. तर एकूण आम्ही 9 ट्रॅक्टर लावलेत. आमचं ट्रॅक्टर धरून 10 ट्रॅक्टर आहेत लावलेले ही माती वाहिला, कारण एवढी माती टाकायची आहे. 3 ते 4 दिवस हे काम चालणार आहे. हे आमचं ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहे. ट्रॅक्टरला घेऊन 3 वर्ष झालेली आहे. साहेब ट्रॅक्टरांना सांगत आहे तिकडे येऊ दे, तिकडे येऊ दे. तर आयुष्यात आणि आमच्या जिंदगीत आम्ही इतकी कष्ट केले आहे, खूप कष्ट केलेले आहेत आणि ही कष्टाची चीज होत आहे. हळूहळू का होईना आमचे आमचे स्वप्न आम्ही बनवत आहोत आणि जगाला, लोकांना आम्ही दाखवत आहेत की आम्ही आमच्या कष्टाने आणि मेहनतीने या गोष्टी करत आहोत. आणि खरं कष्ट आणि मेहनत इमानदारी राहिली तर देव पण आपली साथ देतो. आणि आता तुम्ही बघू शकता साहेबांच्या मानेला बेल्ट आहे, कारण त्यांनी केलेली खूप कष्ट आहेत जे मी कधी हे दिवस पाहिलेले पण नव्हते. असे दिवस मी पण काढलेले आहेत आणि आमच्या साहेबांनी पण खूप कष्ट केलेले आहेत, त्यामुळे आज त्यांना ही मानेचा त्रास लागलेला आहे. ज्यावेळेस आमचे भाऊ हिस्से पडले त्यावेळेस आम्हाला ही जमीन दिली गेली होती. हे बघा, हे इथे पाईपलाईन केलेली आहे. अजून या पूर्ण शेतामध्ये 50 ते 60 पाईप लागणार आहेत. आता हे बरीच लाईन लांबून पाईपलाईन आलेली आहे. ते डोंगर दिसत आहेत तुम्हाला, तिकडून आपण ही पाईपलाईन इथेपर्यंत आम्ही केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी चॅनलवर बघितलंच असेल मागच्या ब्लॉगमध्ये. तर आहे तिसरं पण ट्रॅक्टर इथे आलेला आहे. हे बरंच शेत आहे, हा बराच खर्च आम्हाला आता लागणार आहे. पण हळूहळू म्हटलं एक एक तुकडा, एक एक पट्टा आपण करत जाऊ, जेणेकरून मग त्याची कमाई चालू झाल्यानंतर तीच कमाई आपण ह्या शेतात टाकून पूर्ण शेत हे बागायत करू. बघा तुम्ही, हे पूर्ण खडक आहे. हा खडक फोडलेला आहे, डोंगर होता, डोंगराला बार लावून फोडलेले आहेत. इथं माती म्हणजे मातीचा काही विषयच नाही आहे. तर इथे माती टाकायचं काम चालू आहे. हे पूर्ण मोठं शेत आहे. आता मला जायचं आहे घरी, कारण लग्न सराई पण आहे आणि ब्लाऊज पण खूप शिवायचे आहेत. Kalyani Patil blouse designer चॅनलला पण तुम्ही भेट द्या. तर हे माझं लाईफस्टाईलचं चॅनल आहे. हा पूर्ण शेत आहे माझं. तर आता मी जात आहे घरी. उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.